श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. इथे मी 5 किलो बटाटे घेतलेले आणि त्याचे साल काढून पाण्यातच ठेवलेले, कारण वरती जर असेच ठेवले तर ते काळे पडतात. तर या गोष्टी जर तुम्ही रात्री करून ठेवणार असाल तयारी, तर त्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी टाकावी. तुरटीमुळे काळापणा येत नाही आणि वेफर्सही व्यवस्थित मोकळे सुटसुटीत होतात. तर मी इथे वेफर्सही चिप्स पाडून घेतलेले कच्च्या बटाट्यांचे, खूप जाडही नाही आणि खूप पातळ नाही, एकदम झटपट होणार. आपण जे काही वेफर्स पाडून घेतलेले कच्च्या बटाट्यांचे, ते वेफर्स आपण एका पातेल्यात पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हे जे काही वेफर्स आहेत ते वेफर्स टाकून ठेवायचे. जेवढे काही आपण करणार आहोत तोपर्यंत ते थंड पाण्यातच असावे. इथे आपले सगळे वेफर्स तयार झालेले आहे. आता हे मी पाणी ओतून देते आणि परत त्याच्यामध्ये दुसरं पाणी भरलेलं आहे आणि याला गॅसवरती ठेवलेलं आहे. तर गॅसवरती ठेवताना यामध्ये आपल्याला जेवढं काही मीठ टाकायचं तेवढं मीठ टाकायचं चवीपुरतं आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. ह्या पाण्याला साधारण एक वाफ बसेल किंवा एक उकळी येईल एवढं शिजवायचं आहे. खूप याला शिजवायचं नाही, नाहीतर मग त्याचे तुकडे होतील. आणि मीठ टाकल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याची काळजी घ्यायची की बटाटे हे व्यवस्थित चिप्स व्यवस्थित शिजले गेले पाहिजे, नाहीतर कच्चे जर राहिले तर ते एकदमच काळे होऊन जातात. तळल्याच्या नंतर ते सफेद होतात, परंतु बघायला जर गेलं तर ते काळे दिसतात. इथे आपण छान असं झाकण ठेवलेलं, एक वाफ घेणार आहोत. इथे आपली छान अशी वाफही आलेली आहे, बघा तुम्हाला इथे दिसत असेल, आणि त्याला थोडासा फेस आलेला आहे, तर तो फेस काढून घेऊया आता आपण. आणि आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे, कारण आपल्याला एकच वाफ घ्यायची, जास्त काही वाफ घ्यायची नाही आहे. आता इथे आपण हे पाणी आपल्याला ओतून द्यायचं आहे. तर पाणी हे खूप गरम असतं, त्यामुळे बेसिंगचा जो पाईप प्लास्टिकचा असतो, तर त्यामुळे एकदम गरम जर पाणी टाकलं तर बेसिंगचा पाईप खराब होण्याचे चान्सेस राहील. तर अशा वेळेस आपण पाईपही व्यवस्थित राहील आणि आपलं कामही होईल, या हेतूने मी इथे नळ चालू केलेला आहे. म्हणजे थंड आणि गरम पाणी मिक्स होऊन नॉर्मल पाणी त्या पाईपमधून जाईल आणि आपल्या इथे सगळं पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे गरम, आणि याच्यामध्ये आपल्याला परत थोडंसं थंड पाणी मिक्स करायचं आहे. म्हणजे बटाट्याचे जे चिप्स आहे ते चिकटल्यासारखे होणार नाही. आपल्याला एकदम मोकळे आणि सुटसुटीत वेफर्स आपल्याला करायचे, तर त्यासाठी ते इथे थंड पाणी जे काही आपलं नळाचं नॉर्मल पाणी असतं ते पाणी त्या चिप्समध्ये टाकायचं आहे, पातेल्यात टाकायचं आहे आणि परत ते पाणी आपल्याला इथे ओतून द्यायचं आहे. जोपर्यंत आपलं ते नॉर्मल होत नाही वेफर्स तोपर्यंत आपल्याला हे थोडंसं खालीवर करून ते चिप्स व्यवस्थित थंड करून घ्यायचे. इथे आपले वेफर्सही छान शिजलेले आहे आणि थंडही झालेले आहेत. आता आपण याला उन्हामध्ये वाळवत घालायचे आहे. तर तुम्ही ऊन जर नसेल तर सावलीतही वेफर्स लगेच सुकून जाता. एवढं काय म्हणजे ऊनच पाहिजे असं काही नाही. तुम्ही जर घरात फॅन खाली जरी टाकले तरी वेफर्स सुकल्या जातात. तर वेफर्स सुकत घालताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे जे काही वेफर्स बनवलेले आपण तर ते त्यातलं पाणी सगळं चाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि चिप्स सुकत घालताना हे सिंगल सिंगल सेपरेट सेपरेट आणि व्यवस्थित वाळू घालायचे, नाहीतर ते एकावर एक जर सुकत घातले किंवा एकाला एक चिटकून जर वाळवत जर घातले तर मग ते नंतर वाळल्याच्या नंतर ते चिटकता, असे मोकळे राहत नाही, सिंगल सिंगल एक एक चिप्स दिसत नाही. तर याची आपण वाळत घालताना काळजी घ्यायची की एक एक चिप्स आपल्याला सुकत घालायचा आहे आणि ते एकमेकांना चिटकू नये याची आपल्याला व्यवस्थित खबरदारी घ्यायची आहे. म्हणजे मोकळे सुटसुटीत आणि व्यवस्थित आपले चिप्स तयार होतील. इथे छान असे आपले वेफर्स सुकत घालून झालेले आहे. तर एकदम मोकळे आणि सुटसुटीत दिसत आहे आणि एकदम पिवळसर दिसतं बघा. ओले असल्यावर पिवळे दिसतात आणि जेव्हा आपण सुकत घातलेले तेव्हा एकदम पांढरे शुभ्र ट्रान्सपरंट दिसता, एकदम काचेसारखे दिसता. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.